माझं लग्न होऊन 4-5 दिवस झाले होते. माझा सासरा आणि माझा नवरा हे दोघेजणे आता माझं लग्न झाल्यानंतर माझा नवरा कामानिमित्त बाहेर गेला होता. महिन्यातून एकदा किंवा दोनदाच घरी येत होता. याचाच फायदा घेऊन माझा सासरा माझ्यासोबत. मी मिडल क्लास फॅमिलीची मुलगी होते. तसंही माझे घर काही श्रीमंत नव्हते. माझा नवरा हा मला घरामध्ये सोडून कामाला निघून गेला होता. मला माझ्या नवऱ्याबरोबर जायची खूप इच्छा होती, पण काही कारणांमुळे मी जाऊ शकले नाही. कारण त्याचे वडील खरंच घरामध्ये एकटेच होते. पण माझी सासू वारली होती, म्हणून त्यांचा एकटेपणा न जाणवू नये म्हणून मी गेले नाही. माझ्या सासरेचा एकटेपणा हा माझ्या नवऱ्याला समजत होता, पण माझा नवरा हा त्याच्या वडिलांवरती खूप जीव लावायचा. माझ्या नवऱ्याला त्याच्या वडिलांची खूप काळजी होती. त्याचे वडील त्याच्यापासून कधीच दूर जाऊ नये असं नेहमी त्याला वाटत असायचं, कारण त्याची आई ही वारली होती आणि आता तो एकटा पडला होता म्हणून.